बातमी लातूरमधून. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ आणि निलंगा दरम्यान असलेल्या उजेड गावाजवळून मांजरा नदीचं पात्र वाहतं. मांजरा नदी पात्रावरती असलेल्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे शिरूर अनंतपाळ निलंगा रस्ता बंद झालेला आहे. तर निलंगा शहराशी असलेला उजेड गाव सुद्धा शिरूर अनंतपाळ तालुक्याचा इथे संपर्क तुटलाय आणि या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
जर बघितलं तर लातूर जिल्ह्यामध्ये अगदी हाहाकार माजवल्याचं चित्र आहे. आता शिरूर अनंतपाळ तालुक्यामधल्या उजेड गावाच्या बाजूने जाणारं मांजरा नदीचं हे पात्र आहे, आपण बघतो आहात. आता शिरूर अनंतपाळवरून निलंग्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या पुलावरून या ठिकाणी पाण्याचा खूप मोठा प्रवाह जात असल्याचं चित्र आहे आणि हा रस्ता जो आहे तो बंद आहे. शिरूर अनंतपाळचा निलंगा शहराशी असलेला जो संपर्क आहे तो आता बंद झाल्याचं चित्र आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर मांजरा नदीच्या या पुरामुळं पाण्यामुळं जवळपास पाच फुटापर्यंत ऊस जो आहे तो पाच सहा फुटापर्यंत ऊस आता पाण्यामध्ये आहे. आणि आता हे जे मांजरा नदीचं पात्र आहे या पाण्याच्या पात्राच्या पाण्यामध्ये अजून सुद्धा वाढ होण्याची शक्यता गावकऱ्यांकडून वर्तवली जात आहे. मला सांगा, या नदीला आलेला जो हा पूर आहे हा पहिल्यांदा आलाय की यापूर्वी कधी आला होता आणि आता काय पाण्याची परिस्थिती आहे?
मागे चालला होता एक आठ दिवसाखाली, आठ दिवसाखाली आला होता. पहिले कधी आली नाही एवढा.
याच वर्षामध्ये
हा, याच वर्षामध्ये तीनदा पाणी आला.
चार वर्षाखाली आला.
आता काय परिस्थिती आहे पाण्याची?
पाण्याची जास्त पातळी वाढत आहे. हा, आता वाढणार, आणखी खूप वाढणार आहे पाणी.
अजून वाढू शकते.
पहिले चार वर्षाखाली पण आलं होतं, पण ह्या गेल्या पाच वर्षाच्या बाद ह्या वर्षी पण पाणी तसंच आहे.
आणि आता हा जो रस्ता बंद आहे, शिरूर अनंतपाळ निलंगा जो रस्ता आहे तो किती दिवसापासून बंद आहे?
हे दोन दिवसापासून बंद आहे.
दोन दिवसापासून बंद आहे.
हा,
मग आता गावच्या बाजारपेठेचा जो मार्ग आहे
मार्ग सगळे बंद आहेत, ठप आहेत सगळे. हम्म.
एकंदरीत जर बघितलं तर उजेड शहराचा जो गावाचा जो संपर्क आहे तो सगळा बंद झालेला आहे आणि आता निलंगा आणि शिरूर अनंतपाळ या दोन तालुक्यामधला संपर्क या पाण्यामुळे बंद आहे. मांजरा नदी अगदी ओसंडून वाहते आहे आणि वरच्या भागातून जर बघितलं तर मांजरा नदीमध्ये अजून पाण्याचा येवा सुरू असल्यामुळं पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ हो झाल्यामुळं हा मार्ग अजून सुद्धा किती दिवसापर्यंत बंद राहील याची शाश्वती देता येत नाही, खात्री देता येत नाही आणि हे जे पाणी आहे हे अजून वाढतच राहणार आहे. Sharan Mohgaonkar, N D T V Marathi, Latur.